बघा आज भांबोरा मुक्काम रात्री होता आणि आज सकाळी बघा आता इथून अ, पालखीचं प्रस्थान होत आहे.
कृष्ण हरे हरे.
तर वारकऱ्यांना आता बघा नाश्त्याची इथं व्यवस्था केलेली आहे बा. आता नाश्ता करून पालखीचं थोड्याच वेळात पालखीचं प्रस्थान होणार आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
राम हरी. हे भांबोरा रात्री आता बघा वारकरी आता महाप्रसाद घेत आहे बघा
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नाश्ता. आणि नाश्ता केल्यानंतर पालखीचं प्रस्थान होईल बघा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पहा आता भांबोरीतून पालखीचं प्रस्थान झाले पहा. आता वारकरी आता मार्गाला निघाले. जय हरी माऊली, संत निमराज महाराज की, संत निमराज महाराज की. हे बघा सगळे वारकरी अगदी सकाळी सज्ज झाले नाश्ता बिष्टा करून आता पुढच्या मुक्कामी ठिकाणी वारकरी निघाले बा आता. वा वा, वारकरी आता रे सकाळी फ्रेश आहेत, सगळे फ्रेश वातावरण वारकरी आहेत बघा. आता नाश्ता बिष्टा पोटभर केलाय कारण आज नाश्ता पण चांगला होता.
ज्ञानोबा
वा माऊली तुकाराम, जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
जय हरी माऊली, जय हरी माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
वा माऊली तुकाराम तुकाराम बा जय हरी जय हरी माऊली
माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
जय हरी. महाराज कधी आले? आज आले का? हा, जय हरी. हा जय हरी जय हरी.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
संत श्रेष्ठ निमराज महाराज की, निमराज महाराज की
एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी. निमराज महाराज की. आज मोठेरी निमराज महाराज की
एकनाथ नामदेव तुकाराम.
जय हरी जय हरी.
ज्ञानोबा.
एकनाथ नामदेव तुकाराम म्हणा. एकनाथ नामदेव तुकाराम. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. बघा हे हे बघा, हे आपल्या आपल्या संपूर्ण पंधरा वर्षापासून कार्यकर्ते, पंचवीस वर्षापासून कार्यकर्ते, पंचवीस वर्षापासून हे वारीचे कार्यकर्ते आहेत बघा. हे खरं पंचवीस वर्ष आहे आहे दोन हजार एक पासून दोन हजार एक पासून कार्यकर्ते.
गाडी सोडून पुढे आलेले.
हा हा तेच ना. हे बघा, हे हे बघा, हे इथं बॉम्बरचे, यांचं आडनाव काय म्हणले?
लोंढे लोंढे
लोंढे. हे लोंढे महाराज बघा, यांच्या तिथं आज पालखी मुक्कामी होती बा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हा हे काय आला बघ, हे काय आला बघ, आला आला. चला जय हरी जय हरी. हे पा आता पालखी बांबुऱ्यातून प्रस्थान झाली पा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. पालखी आमची चालली पा.
भवा माझी
हे बघा संत निमराज महाराज पालखी. संत निमराज महाराज. पहा आता गणेशवाडीमध्ये पालखीचं आगमन झालंय पहा. आणि सुंदर असं गावकऱ्यांनी पण पालखीचं चांगल्या प्रकारे स्वागत केलंय. तर हे आमचे आघाडीचे प्लेयर आहेत बघा, बॅट्समन आहेत, हे कायमच आघाडीला असतात. खरं खरं धन्यवाद. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. संत निमराज महाराज की, संत निमराज महाराज की. चला धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय हरी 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 जय हरी.
जय हरी
हे बघा.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी वा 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 चला. वा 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 वा. हे बघा गणपत महाराज बा गणेशवाडीमध्ये मंदिरात समोर पालखी आली बा. आणि आता इथं थोडं आता भजन होऊन महाप्रसाद होईल. आज इथं दुपारचं जेवण आहे बा इथं आज. हे बघा संपूर्ण वारकरी आज पालखी खेड मुक्कामी जाईल.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हे पहा आता गणेशवाडी मंदिरामध्ये परमेश्वर महाराज यांचं प्रवचन होईल आणि नंतर महाप्रसाद होईल.
पुंडलिक वरदे विठ्ठल. श्री.
सर्वांनी तैसे मोक्ष देईल ज्ञान, तैसे मोक्ष देईल ज्ञान, येथे कीर नाही आन, परी तेच ठारे ऐसे मन शुद्ध व्हावे. श्रीराम नामे अति प्रीती झाला, तो निंबराज नयनी तुम्ही देखेला. ज्या भावनेनं, ज्या श्रद्धेनं आपण या ठिकाणी गणेशवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि समस्त ग्रामस्थ गणेशवाडी, समस्त भजनी मंडळी आणि सर्वांनी आपल्या पालखीचं यथोचित असं स्वागत केलेलं आहे. आणि दुपारचा आपला इथं विसावा, दुपारी आपल्याला इथं या ठिकाणी भोजन करायचं आहे आणि म्हणून आपल्याला थोडंसं एक थोडीशी सेवा या ठिकाणी सद्गुरू महाराजांच्या चरणी समर्पित करायची आहे. आणि या ठिकाणी <clears throat> दरवर्षीप्रमाणे सर्व वारकरी आणि महिला वारकरी असतील, पुरुष वारकरी असतील, त्या ठिकाणी नवीन वारकरी भरपूर आहेत. तेव्हा नवीन वारकऱ्यांनी, सगळे जुने वारकरी आहेत किंवा आपल्याला माहिती नाही पण कोणत्याही रस्त्याने जाऊ नका, अडचणी येतात लक्षात ठेवा. नाहीतर मग शॉर्टकट, काही काही माणसांना शॉर्टकट फार आवडतो, पण कधीही शॉर्टकट चांगला नसतो. तो कधी पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, माहिती नाही आणि काहीतरी मग ती अजून अडचण वाढते, लक्षात ठेवा. आता असं काही, आता आपला श्रीगोंदा तालुका संपलेला आहे काल, आता कर्जत तालुक्यात आपण लागलेलो आहोत. कर्जत तालुक्यामध्ये आपण चालत आहोत आणि या ठिकाणी सर्वांनी बरोबर चालायचंय. आपल्या पालखीमध्ये काही वृद्ध वारकरी आहेत, काही महिला वृद्ध आहेत, काही पुरुष वृद्ध आहेत आणि आपल्याला वाटतं परंतु त्यांना सुद्धा आपल्याला बरोबर घेऊन जायचे, लक्षात ठेवा. म्हणून आपण जरी थोडे पटापटा किंवा आपल्याला काही तारुण्य असल्यामुळे जरी आपल्याला काही वाटत नसेल तरी इथून पुढे सर्वांचा विचार करून, मागचे पुढचे सर्वांचा विचार करून, आणि रस्ता पण आपल्याला माहिती नसतो, लक्षात ठेवा. आता आपल्याला खेडला जायचंय, खेडला गेल्यानंतर तिथं मंदिरामध्ये पण सर्व आपण पावित्र्य राखलं पाहिजे. आता ह्या छोट्या छोट्या गोष्टी पण सांगायच्या म्हटल्यानंतर मला पण वाईट वाटतं आणि तुम्हाला असं वाटतं की हे का सांगतात, परंतु नाही सांगितलं तर तुम्हाला ते कळत नाही. आता करायचं काय?
सांगितलं तर वाईट वाटतं, कारण कोणाला पण वाईट वाटणार ना. एखाद्या व्यक्तीला सांगितलं तर वाईट वाटतं ना की महाराज आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगतात, पण नाही सांगावं तर आपल्याला कळत नाही. म्हणून त्या ठिकाणी इच्छा नसतानाही आम्हाला काही सूचना द्याव्या लागतात, लक्षात ठेवा. त्याचं तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण शिस्त ही आवश्यक असते, लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण सर्वांनी वेळोवेळी असं काही सांगण्याची गरज येऊ देऊ नका, लक्षात घ्या. आणि ह्या अनुषंगाने आपल्याला हे सर्व खेळीमेळी वातावरणामध्ये आपल्याला हा सोहळा पार करायचा आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून सेवेकरता जो आपण या ठिकाणी ज्ञानेश्वरीचा हा जो प्रवचनाचा विषय असतो, प्रवचन म्हणजे काय, प्रवचन ऐकायचं कशासाठी, तर आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या व्यवहारामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा फायदा व्हावा. नाही तर ज्ञानी माणसं तुम्ही, अहो माझ्यापेक्षा तुम्ही सर्व ज्ञानी माणसं आहात, लक्षात तुम्हाला सर्वांना कळतंय की नाही? कळतंय सर्वांना. सर्व तुम्ही हुशार आहेत, लक्षात ठेवा, अनुभवी आहात. माणसं बोलता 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 रस्त्यानं, आता आम्ही रस्त्यानं मागं पुढे चालतो, आता कान तर काय आम्हाला कानात तर काय गोळे घालता येत नाही. ते म्हणतात असे महाराज आम्ही किती उघडून पेलो आम्हालाच माहिती आहे, आता आम्हाला तरी काय करायचं, किती उघडून प्या नाही तर काय करायचं. आता फक्त आपला पंधरा दिवसाचा संपर्क असतो, लक्षात ठेवा. परत कोणाची गाठ भेट पडते का हो? इच्छा असली तरी कोणाची भेट होत नाही, कारण इतकी माणसं व्यस्त आहेत की कोणाचीच गाठ भेट होत नाही, लक्षात ठेवा. माणसाला गावामध्ये यायला सुद्धा वेळ नाही, लक्षात ठेवा. आणि कशाच म्हणून हा खेळीमेळी प्रवास असतो, लक्षात ठेवा. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा लाभ व्हावा म्हणून हे प्रवचन, म्हणून हे कीर्तन आणि म्हणून हे सर्व हरिपाठ असेल, काकडा असेल, भजन असेल, सर्व त्याच्यासाठी लक्षात ठेवा. म्हणून जो विषय आहे तो विषय असा आहे की तैसे मोक्ष देईल ज्ञान. ज्ञान मोक्ष देत, मोक्षही प्रदान करेल, पण मोक्ष देण्याकरता महाराज तैसे मोक्ष देईल ज्ञान इथ किर नाही आन. ज्ञानेश्वर महाराज आन म्हणजे शपथ घेऊन सांगतात की ज्ञान मोक्ष देत. आणि शास्त्राचा सिद्धांत आहे की ज्ञाने विन मोक्ष नाही हा सिद्धांत. मोक्ष हा ज्ञानानच मिळतो. शास्त्रकार एका ठिकाणी असं सांगतात की दानेन पानेर्न तु बंकनेन स्नानेन शुद्धिर्न तु चंदनेन मानेन तृप्तिर्न तु भोजनेन ज्ञानेन मोक्षम न तु मुंडनेन. भोग बाह्यक्रिया काहीतरी करून ज्ञान मोक्ष मिळत नसतो, लक्षात ठेवा. मोक्ष हा ज्ञान प्रधान आहे, ज्ञानानच मिळतो. उपनिषदामध्ये असं म्हटलं की ऋते ज्ञानान्न मुक्ती, किंवा गीता सांगते की ज्ञानदेव तु कैवल्यम. कैवल्य शब्दाचा अर्थ होतो मोक्ष. महाराजांनी सांगितलं हा मोक्ष ज्ञानानं मिळेल.
तैसे मोक्ष देईल ज्ञान. ज्ञान तुम्हाला मोक्षही संपादन करेल. तुम्हाला तुमच्या कर्तृत्वानं, तुमच्या पूर्व पुण्याईनं, तुमच्या घराण्याच्या पुण्याईनं तुम्हाला ज्ञानही संपादन करता येईल. लक्षात घ्या, तुम्हाला ज्ञानही संपादन करता येईल, कितीही ज्ञान कठीण असू द्या, पण जर प्रयत्न केला, आपल्याकडे मराठी भाषेमध्ये म्हण आहे, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता. माणसाचे प्रयत्न जर असतील, इतके प्रयत्न माणसाचे असतील तर देवाला सुद्धा द्यावंच लागतं. लक्षात ठेवा, तेवढे प्रयत्न पाहिजेत आपल्या, लक्षात ठेवा. वाळूचे कण रगडले तरी सुद्धा ती म्हण आहे, लक्षात ठेवा. म्हणजे पुरुषार्थानं काहीही करू शकता तुम्ही, लक्षात ठेवा. तुम्ही ज्ञानही संपादन करू शकता, जरी ज्ञान कठीण असेल. तेराव्या अध्यायामध्ये याचं चिंतन करत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं.